आंबेडकर जी से पूछो और लोकसभा में कैसी क्रांति करना है. मित्रांनो, आज पस्तोर ह्यांच्या सात पिढ्या आपल्या घरादाराने. याद राखा भाजपवाल्यालो, याद राखा शरद पवारच्या राष्ट्रवादीवाल्यालो, आता तुमच्या सात पिढीच्या चौकात माझा बाबासाहेबाचा नातू आहे आणि हे आयऱ्या गैरा नातू आहे तुम्हाला खोटा घालणारा. बाबासाहेबाच्या अवलादीनो एक मान आजच आपला विजय. अन्न वस्त्र आणि निवाऱ्यापासून आम्ही वंचित असणारी अवलाद आहे आमची. आमच्याकडे सकाळ धरून अशोक हिंग्याच्या कार्यक्रमाला आलेल्या माणसाला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी एकाही माणसाला चहा पाजला नाही, कारण भीमेच्याच खिशात पैसे नाही तर कुठं पाजीन. म्हणून माझ्या बांधवाला आणि माझ्या माता बंधू आणि भगिनींनो, ही आहे बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती आणि ह्या क्रांतीला एकदम वज्रमुठ तयार करा आणि बाबासाहेबांचे नातू आदरणीय Balasaheb ambeskar यांचे हात बळकट करा. जय भीम.
पायाळ साहेब, निश्चित तुम्ही ज्या पद्धतीनं मांडणी केलेली आहे ते या ठिकाणी आपले विचार दोन मिनिटात व्यक्त करतील. हा, हे इथं माईक.
हॅलो. सर्वात प्रथम अखिल विश्वाला शांतीचा व समतेचा संदेश देणारे महातारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ईश्वररत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला माझे विनम्र अभिवादन. आणि आपल्या जी बीड जिल्हा लोकसभेमधून जे उमेदवार उभे आहेत अशोकभाऊ हिंगे पाटील यांच्या प्रचारसभार्थ मला बोलण्याची तर संधी दिली, त्याबद्दल सर्वात प्रथम मी सर्व आदरणीय व्यासपीठांचा मी आभारी आहे, त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. आणि मी आज दोन्ही डोळ्यांना अपंग असून देखील बाळासाहेबांच्या पाठीशी मी सातत्याने खंबीरपणे उभा आहे.
कारण का तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, गेल्या दहा वर्षापासून अंध अपंगाच्या नावाखाली देखील इतके इतके पैसे आले, ते अंध अपंगाचे फक्त कागदावरतीच राहिले. अपंग जे आहेत ते तसेच पाठीमागेच राहिले आणि त्यांचे जे पैसे आहेत ते त्यांच्या सरकारच्या खिशात गेले. मित्रांनो, आपण जर अशोक भाऊला जर निवडून दिलं आणि बाळासाहेबांना जर सत्तेमध्ये पाठवलं तर नक्कीच तुमचा आमचा नाही तर आमच्यासारख्या अपंगाचा देखील साहेब विचार करतील आणि येणाऱ्या भविष्यामध्ये या बीड जिल्ह्यातला जो बी अपंग आहे तो माझा अपंग बांधव आहे, तो कधीच उपाशी मरणार नाही किंवा कधीच त्याला भीक वगैरे मागण्याची वेळ येणार नाही, ही मी करतो. आणि येणाऱ्या चार जूनला अशोक भाऊ विजय होतील असं मी तुम्हाला सर्वांकडून ग्वाही देतो. मला एकच म्हणायचं आहे, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, Balasaheb ambeskar तुम आगे बढ़ो, Balasaheb ambeskar तुम आगे बढ़ो. आदरणीय अशोक भाऊ हिंगे पाटलांचा धन्यवाद. जय भीम.
माता माऊल्यांसाठी अंगणात तुमच्या त्या क्रांतीची नदी वाहते, अंगणात तुमच्या त्या क्रांतीची नदी वाहते. मी रमाई बोलते, उठा लेकरांनो, आता दिल्ली तुमची वाट पाहते.
यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या बीड तालुक्याचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र किरण वाघमारे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत दोन मिनिटांमध्ये व्यक्त करावं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय Balasaheb ambeskar आप आगे बढ़ो. सर्वच महामानवांना, महान विचारांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. सर्व विचारपीठ, आज वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्ह्याचे लोकप्रिय उमेदवार माननीय अशोक भाऊ हिंगे पाटील यांच्या आज हा आपण अर्ज नाही भरला तर आपण आज ही चार जूनची विजयी सभा घेत आहोत. ही विजयी सभा आहे. मित्रांनो, माननीय अशोक भाऊ हिंगे हे गेल्या तीस वर्षापासून मराठा समाजामध्ये, मराठा आरक्षणामध्ये, चळवळीमध्ये, शोषित पीडित वंचितामध्ये, हे सर्व सर्व घटकामध्ये हे काम करणारं नेतृत्व आहे आणि ह्या नेतृत्वाला.
जिगरबाज कार्यकर्ते हे दिल्लीमध्ये पाठवणार आहेत आणि या प्रस्थापितांची आज पायाखालची वाळू सरकली आहे. ही बीडमधील विजयी रॅली आहे, आजची विजयी रॅली. मित्रांनो, अवघ्या दोन मिनिटाचा वेळ दिलेला आहे. सर्व जिगरबाज कार्यकर्त्यांचे सर्वांचेच मी ह्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्वांचेच बीड तालुक्याच्या वतीने अभिनंदन करतो आणि आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.
यानंतर पाटोदा तालुक्यामध्ये अतिशय एकनिष्ठतेनं काम करणारे गोरख झेंड असतील, बाळासाहेब गायकवाड असतील, सचिन मेघडंबर असतील, परंतु बोलण्याची संधी मात्र एकालाच, त्यामुळं त्या तालुक्याचं नेतृत्व करणारे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांना विनंती करण्यात येते की त्यांनी दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचंय.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचा राजा राजछत्र.